हा हॅलो, हा काका बोला की हो, का फोन केला बोला. हा हॅलो विकी, एक काम कर, माझं ना तुझ्याकडे जरा महत्त्वाचं काम आहे. हा महत्त्वाचं काम आहे, तर तू कुठे आहे आता? हं? कुठे आहे तिथं एक काम कर ना, आमच्या घरी येतो का जरा? हा घरी ये जरा, पटकन घरी ये. आणि काय कर, मी तुला आता फोन केलाय का नाही तर तुझा फोन बंद कर. जोपर्यंत तू मला भेटत नाही ना तोपर्यंत तुझा फोन बंद कर. कारण कसं आहे माहिती आहे का, तुला आहे ना एक जणाचा फोन येणार आहे आणि ते तुला घ्यायचा नाही. हा तर तू हे बघ, तू ऐक, तू तुझ्या चांगल्यासाठी सांगतोय मी, तू जिथं असतील तिथं पटकन ये बघ, लय महत्वाचं काम आहे. का हो काका, काय झालं काका? हे बघा काका, माझं आत्ताच कॉलेज सुटलंय बघा, तर मी चाललो होतो बघा जेवण करायला तिकडं. पण काय झालं काय काका, काय प्रॉब्लेम झालाय का? आणि तुम्ही फोन का बंद करायला सांगताय मला, म्हणजे काय झालं काय ते तर सांगा. हे बघ विकी, तू तू जेवण करायला चालला ना तर जेवण करू नको, ये आमच्या घरी जेवण कर. हा मला माहिती आहे तुझं कॉलेज आहे ना आमच्या घरापासून काहीतरी अर्ध्या अर्ध्या तासाच्या अंतरावर आहे. हं? एक काम कर, घरी ये जेवण करायला. मी पण नाही जेवण केलं, लय महत्वाचं काम आहे, मग लय महत्वाचं आहे म्हणलं ना तुला. आणि तू आता फोन बंद कर, म्हणजे बंदच कर. हा तुला सांगितलं ना तुला, हे बघ फोनवर काय सांगू शकत नाही, तू घरी ये डायरेक्ट सांगितलं ना तुला मी. हा ये लवकर पटकन. अहो काका, ओ ठीक आहे ठीक आहे काका, येतो तिकडेच येतो. पण काका तुम्ही फोन का बंद करायला सांगताय, म्हणजे काय झालं काय काका म्हणजे? हे बघ विकी, मी तुला फोन काय म्हणत नाही की तू कायमचा फोन बंद कर. हा मी काय म्हणलं, तू फक्त फोन बंद कर किती माझ्या मला भेटस तर फक्त. हं? माझ्यासमोर लगेच हे बघ, तू आमच्या घरी आला का नाही, माझ्यासमोर आहे ना तू, लगेच फोन चालू कर. हा हे बघ, तू जेवढं सांगितलं तेवढं कर पटकन पटकन, जास्त काय बोलू शकत नाही, ठेवतो मी. मी हे बघ, मी पण बाहेर आहे, मी घरी जातोय, तू तिकडून तसंच घरी ये लवकर. हं? ये लवकर लवकर ये पटकन. अहो पण काका तुम्ही फोन ठेवतो मी. हा ये लवकर मग. आता बरोबर आहे, विकी आला ना भेटायला, विकीला माहिती आहे ना सगळं. हे सकाळी नक्की लग्न केलंय, कुठल्या बाईसोबत बोलतोय, कुठल्या पुरीचा विषय उद्ध्वस्त करतोय ही. हा ती बाई एवढी ह्याला जामीन मिळवण्याचा प्रयत्न करते, म्हणजे कोण बाई ती? तिच्या घरच्यांना माहिती आहे काही सकाविषयी? खरंच लग्न केलंय? विकीला नीट विचारतो. आणि विकी तुला फोन कराय, फोन बंद कर कर कशामुळे म्हणलो माहिती आहे का म्हणाव? कारण मला माहिती आहे ही सका म्हणणार आहे ना तुला आहे ना पोलीस स्टेशनमधून सुद्धा फोन लावायचा प्रयत्न करण आणि तुला नक्कीच सांगेल की असं सांगू नको, तसं सांगू नको. त्यामुळे मी तुला फोन बंद करायला सांगितलंय. तुला आहे ना फक्त माझ्यापाशी येस तर, मग नंतर सकाळचा फोन आल्यानंतर मग बघतो काय येते. कारण तू इकडे भेटायच्या आधी तीच सका म्हणणार नक्कीच प्रयत्न करेल तुला फोन लावायचा. आईला मला काकांनी फोन का बंद कर म्हणले तर नक्की काय प्रॉब्लेम काय झालाय? संजनाने शालाने काय केलं नसेल ना? काय काय आणि माझ्याकडे काय एवढं अर्जंट काम आहे, लय महत्वाचं काम आहे, लय महत्वाचं काम आहे म्हणत होते. आणि काका गाय गायमध्ये होते बरं का. आईच्या गावात मित्र काय केलं नाही का मला पण घाबरले ना का व्हायला लागले? हा का माझ्याविषयी कोणी काय हे केले? नाही नाही कर नाही त्याला डर कसलेला का मी मी काहीच नाही, कोणाच्या आदात मदत नाही काय नाही. बघतोच काका काय म्हणतात ते. आणि अच्छा फोन बंद करून ठेवाय म्हणले ना, फोन बंद कर, ठीक आहे. किती अर्धा तास लागतो ना त्यांच्या घरी जायला, तोपर्यंत ठेवतो फोन बंद करून. तसं कोण मला फोन करते, तसं एवढं महत्वाचं नाहीच आहे.
नाही नाही, जातो, बघतो काय असेल ते. आणि ठरवलंय विकी विकी तू सुधारलाय त्याच्यामुळे नाही बाबा. आईला पण नाही, आई पण नाही फोन करत, कारण मला कॉलेज सुटल्यावर आई फोन करत असते जेवला काही. आईला नंतर फोन करत सांगितलं काकांनी फोन बंद करायला, तर काहीतरी महत्त्वाचं नक्कीच असेल. काका चांगले चांगले माझ्या चांगल्यासाठीच असेल काहीतरी. बघतो जाऊन सनी. चल, काका म्हणलं ना आता जेवण तिथंच कर, तर जेवण त्यांच्या घरीच करतो आणि बघतो काय महत्त्वाचं काम आहे ते. हॅलो, ओ मॅडम, मॅडम, ओ मॅडम, इकडे इकडे मॅडम, ओ मॅडम, इकडे मॅडम.
ए काय रे, हा कशाला मग बोलतोय, काय झालं?
मॅडम, एक काम करा मॅडम, मला मला जरा 2 मिनिटासाठी फोन द्या ना. हां, फोन द्या ना जरा, 2च मिनटं बोलायचं जरा, लय महत्त्वाचं आहे बघा. 2 मिनटं फक्त फोन द्या. 2 मिनिटाच्या वरी बोलतच नाही बघा, काय बोलत नाही, फक्त 2 मिनटं फोन द्या. अर्जंट करायचं मला.
हे बघ, तुला फोन काय देऊ शकत नाही. मी दिला होता ना तुला काल परवा फोन करायचा होता तुला महत्वाचा, तर दिला होता ना. हा सारखं सारखं फोन इथं अलाउड नाहीये आणि मी जर तुला फोन केलेला बघितलं दिला ना तर माझी नोकरी जाईल, त्याच्यामुळे मी नाही देऊ शकत.
हे बघा, हे बघा मॅडम, मला मला परत कधीच फोन नका करून. म्हणजे म्हणजे ऐका ना मॅडम, हे बघा, तुम्ही तुम्ही समजून घ्या हो. वाटलंच हे बघा, मी बाहेर पडलो का नाही मॅडम, वाटलंच तुमचं जेवढं बिल बिल नाही तुम्हाला नवीन मोबाईल देतो मी, झालं ना? कारण एवढं लय उपकार होतालो मॅडम, लय उपकार होताल. फक्त 2 मिनिटासाठी फोन द्या हो, 2च मिनिटासाठी, फक्त फक्त 2 मिनिटासाठी प्लीज.
काय बावळट माणूस आहे हा. बरोबर ठीक आहे, पण हे बघ मोजून 2 मिनटं, 2 मिनिटाच्या वर एक जर सेकंद झाला ना तर बघ, हा लक्षात ठेव, पटकन पटकन आवरून घ्यायचं आणि 2 मिनिटात बोलायचं लवकर.
हां, हो हो, हो, मोजून मोजून 2 मिनिटं मोजून. द्या ना, द्या ना, पटकन द्या मॅडम.
लवकर पटकन पटकन फोन लाव, नाहीतर कुणी बघितलं ना माझी नोकरी गेली म्हणून समज. लाव लवकर.
हो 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 मॅडम, लगेच लगेच लावतो, एकच मिनिट थांबा. आईला ही फोन विकीने आता फोन का बंद करून ठेवलाय? ह्याची आईला ह्याच्या सगळा ह्याला आत्ताच भेटलं का? हा, ह्याला फोनच स्विच स्विच ऑफ म्हणता येईल का? आईला ह्याला कसं सांगू राव, कारण ही माझी भाऊची म्हणणारी का नाही, ह्यांना तर अक्षरशः कळालं का नाही विकीला ह्यातलं काहीतरी माहीत आहे किंवा विकी मला भेटायला येतोय, सगळी वाट लावणार आहे राव. संगीचं माझं लग्न होऊन देणार नाही. ही भाऊजी म्हणणार लय लाका झापा ह्याच्या आईला. ह्या विकी फोनला का काल बंदच करून ठेवलाय राव ह्याच्या आईच्या ह्याच्या सकाळ.
काय रे, काय झालं?
हा, एक मिनिट मॅडम, ती काय झालं फोन बंद लागतोय हो. एक मिनिट, परत परत लावून बघतो, थांबा.
अरे मूर्ख माणसा, फोन बंद लागतोय म्हणल्यानंतर तू 10 वेळा जरी लावला तर बंदच सांगणार ना. हा दे इकडे माझा फोन दे लवकर, कोणी बघितलं ना तर माझी नोकरी जाईल. आणि इकडे फोन बघू.
आईला खरं आईला का ही बाई बोलते पण आईला ह्या विकीने का फोन बंद केला असेल? बॅटरी बिटरी संपली का? ला का नशीब पण लई का बावळटेला का आपलं राव सी.
हे बघा मॅडम, फोन काही लागा नाही, बंद लागतोय. तुम्ही थोड्या वेळाने देता का फोन? कारण मला माहिती आहे की तुमची नोकरी पण धोक्यात असू शकते, पण फोनच लागला नाही हो. तुम्ही 2 मिनिटं दिलं तर बघितलं ना, फोन बंद लागतोय. तर मला अजून 10-15 मिनिटांनी देता का हो फोन?
देते ना फोन, देते ना, तुझ्याकडेच फोन ठेवते आणि मी घरी बसते, माझी नोकरी घालवते. हं?
आईला विकीला सांगावं म्हणलं पटकन, पण फोन लागला नाही. तसं भाऊजी काय विकीवर डाऊट नसणार घेत बरं का. विकीचा म्हणजे असं काय भाऊजींच्या डोक्यात येणार नाही की विकी त्याला सगळं माहीत असेल, पण सांगता येत नाही म्हणलं शेफ्टी म्हणून फोन करावं, सांगून ठेवा विकीला, पण त्याचा फोन बंद आहे राव.
अहो पण नाही शांता काकू, मी मी आईला कधी काय बोललोच नाहीये. ते थोडंसं टेन्शन होतं त्याच्यामुळे आईला असं मी रागात बोललो. आता नंतर आईने कशाला तिकडे यायचं हो? उगाच तुम्हाला त्रास आला का नाही सांगा बरं, इकडे यायचं आणि हे करायचं तर आईला कळायला पाहिजे ना हो. हां, मी रागामध्ये बोललो होतो, पण नंतर किती शोधायचा तिला प्रयत्न केला मी, तर नाही पण मला सांगितलं नाही की बाबा आई इकडे आहे म्हणून.
हे बघा बाळू पाहुणं, कसं असतं माहिती आहे का? हा म्हातारपण म्हणजे बालपण असतंय. हं? आता त्यांना तुम्ही असं म्हणताय, तुमच्यासाठी किती व किती जीव टाकतात ते. हा आता तुमचं वडील म्हणणार लहानपणीच तुम्ही लहान असतानाच गेलं, तुम्हाला लहानाचं मोठं केलं, परत शालिनीसोबत लग्न करून दिलं, आता शालिनी तशी निघली. हा तिथं संसार तुमचा मोडला, मग नंतर तुमच्या आयुष्यात तनया आली आणि त्यांना किती तनयासोबत लग्न आताच नाही बाबा, त्यांना आपल्या बाळूला चांगली बायको भेटली ही म्हणल्यानंतर ती किती खुश आहेत बरं. आणि आता झालं तुमच्या घरामध्ये अजून आता एखादं लहान लेकरू येणार आहे, तुम्ही अक्षरशः कशाला भांडणं करायचे ते? हा अहो आमच्या रश्मीने तर किती सोसला, अहो तिचं तर किती हा नवीन रक्त आहे, पण ती बोलली का उलट? हा कुणाला का सासूला त्या नंदाला ही कुणाला सुद्धा उलट बोलली नाही, किती माझी पोरगी समजून घेते. मग तुम्ही समजून घ्यायचं असतं, शेवटी आई की होती. हा कशाला तुम्ही काय बोलायचे बरं?
नाही बरोबर आहे तुमचं शांता काकू. मी वाटलं से बघा माफी मागतो. आई हे बघ, तुला जी काय बोललो ना मी खरंच आहे ना रागाच्या भरात बोललो, खरंच मला माफ कर. पण आई हे बघ, तू गेल्यानंतर आम्ही एवढं तर नाही आणि मी एवढं टेन्शनमध्ये होतो का नाही. अगं ती तर नाही, आता विचार कर, तिथं नाही मी तिकडे बाहेर गेल्यानंतर एकटी सुद्धा घरात राहत नव्हती, तिला भीती वाटत होती. आता कसं आई, आता ती तिला दिवस गेल्यात म्हटल्यानंतर मान्य करतो की माझ्याकडून चूक झाली जरा. आणि आता हे बघा शांता काकू, तुम्हाला सांगायचं म्हणजे आता शालिनीचा माझा काही संबंध नाही. आमचं घर आमच्या ताब्यात आलं, आमचं जमीन आमच्या ताब्यात आली. हा शालिनी बायको म्हणणारे नाही. आता मेन म्हणजे तनायला कसला त्रास नाही होणार माहितीये का. असं नाही की बाबा आमच्या डोक्यावर छप्परच नाही म्हणून आम्हाला हाय आता काय नाही काय सगळं ते शालिनीच्या वडिलांनी सगळं आम्हाला सुरळीत करून दिले. मग आता आईला कळायला पाहिजे. आता बघा बरं, ही सगळं व्यवस्थित झालंय आणि आई अशी निघून जाते. आता मला ही आनंदाची बातमी पहिलं माहितीये का आईला सांगायची होती, पण आईच घरी नव्हती, मला टेन्शन आलं होतं. एवढं सगळं सया बिया केलेली मी आनंदाने तनयाला सांगितलं तरी आम्हाला आनंद झाला नाही, कारण आईच मेन घरात नाही ना.
हे बघ बाळू, माझ्याकडून पण काहीतरी जरा चुकलं, मी काही नाही असं निघून नव्हतं जायला पाहिजे. हा आता माझी सून गरोदर आहे म्हणल्यानंतर तिची काळजी घ्यायची सोडून का नाही मी माझ्या रागाचंच बघितलं, मला असं बोलला बाळून तसं बोलला, ही माझ्याकडून चुकलंच की चूक. मग आता तुझ्याला तसं वाटतं का नाही तू चुकलाय आईला बोलून, तसं मला सुद्धा वाटतंय मी सुद्धा चुकली बघ कुठंतरी. पण हे जाऊ दे, आता झालं गेलं सगळं विसरून जा. हा आणि शालिनीने वैर कसं काय सहाय्य केलं, म्हणजे तिला काय खोटं बोलून सहाय्य घेतल्या काय तुम्ही?
नाही नाही आई, आम्ही ठरवलं होतं सगळं ती शालिनीच्या बापाने ही की तिला इथून पोलीस स्टेशनमधून बाहेर काढायचं असं सांगायचं, तिला सह्या घ्यायच्या. पण तिला सगळं आधीच माहित होतं, कारण तू फोन केला होता ना ते शालिनीच्या आईला, तिने सगळं सांगितलं होतं शालिनीला, पोलीस स्टेशनमध्ये जाऊन सांगितलं होतं सगळं आधीच सांगितलं. आता शेवटी तुला माहिती आहे, तिला कळायला नंतर पुरीला सांगणार नाही होती ती. मग तिला कळालं तरी पण तिने काय माहिती शालिनी सुधारल्यासारखी वाटते बघ, किंवा सुधारली काय माहित नाही मला, पण तिला सगळं माहित असून तिने सह्या केल्या. ती डायरेक्ट म्हणली की तुम्ही मला माहिती आहे आधी कसल्या सह्या आहेत, मला माहिती आहे तुम्ही मला ह्यातून बाहेर काढण्याच्या सह्या नाही येते, ही सगळं सह्या सोडचिट्टीच्या जमिनीच्या घराच्या सह्या आहेत. आणि तिने ती तिच्या आईचं सुद्धा ऐकलं ना, आई म्हणत होती नको नको सह्या करू, पण त्या शालिनीने सह्या केल्या बघ, तिला माहीत असून सह्या केल्या. आणि ती रडत पण होती, ती म्हणली की माझा संसार मी स्वतःच उद्ध्वस्त केलाय, आता तुम्ही त्या पुरीसोबत लग्न केलं, सुखी राहा, मी तुम्हाला कसला त्रास नाही देणार, अशी म्हणत होती बघ आई. त्याच्यामुळं तिने स्वतःहून सह्या दिल्यात बघा.
अगो बया, बरीच सुधारली. हा नाही, आधीच नीटनीटकं वागलं असतं तर माझ्या पोरांनी नसतं म्हणा दुसरं लग्न केलं, तू राहिली असती म्हणा तनाच्या जागेवर आणि छान छान संसार केला असता. हा आणि आता काय रडून आणि करून उपयोग आहे? नाही नाही, कसं आहे माहिती आहे का बाळू पाहुणं, मला वाटतंय तरी शालिनीवर का नाही लगे लगे तुम्ही विश्वास ठेवू नका. नाही, मला सुद्धा आश्चर्यच वाटलं बरं का की शालिनीने तुम्हाला सोडचिट्टीवर कसं काय सह्या दिल्यानं, कसं काय एवढं ही सगळं जमीन जुमला तुमच्या नावावर केली. सहजासहजी करणारी नाही आहे ती बाई. अहो आमच्या ती सुरमिशाचं नाव ठेवायचं होतं रश्मीच्या पोरीचं. अहो केवढा तमाशा घातला, मला महागडी साडीच पाहिजे म्हणायची, नाहीतर मी नावच नाही ठेवणार म्हणायची. आता तुम्हाला सांगायची काय गरज आहे, तुम्ही होतात की तिथं. आणि मग नाही होय तनयानेच ठेवलं. हा आता कसं आहे, जावाय बापूने तनयाला बहीण मानलंय म्हणल्यानंतर म्हणलं बरं झालं तनया तुम्ही आले म्हणलं, नाहीतर काय तनया नसते आले तर कसलं काय नाव ठेवायचं म्हणलं, साडीच घ्यायची म्हणायची, मला 50,000ची साडी पाहिजे म्हणायची आणि 40,000ची पाहिजे म्हणायची. आणि आली होती तर तसलं पोतार घालून सनी. पण सहजासहजी म्हणजे का नाही, ती जरी सुधारली असलं का नाही तर चांगलंच आहे बरं का. पण आता सगळं ती सगळं वेळ निघून गेल्यानंतर सुधारली ही खरं आहे बघा. पण तरी पण मला असं वाटतं बघा, आता सगळा संबंध संपला तिच्याकडला तर तुम्ही कुठल्या तिच्या जाळ्यात अडकू नका, कारण काय भरोसा नाही बघा तसल्या बाईचा. कारण कसं आहे, सुधारल्याचं नाटक पण करू शकते ना हो. हं?
नाही नाही शांत काकू, तिने काय केलं, ती दिसत होती तिच्या चेहऱ्यावर का नाही लय पश्चाताप दिसत होता बघा. कारण तिची आई ओरडून ओरडून म्हणत होती सह्या करू नको, सह्या करू नको. आणि मी तिला स्वतः म्हणलो की ती सुधारला दिसल्यानंतर मी स्वतः काय म्हणलो तिला की हे बघ शालिनी म्हणलं, हे बघ माझ्यामुळे तुझं आयुष्य जर बरबाद झालं असं वाटतंय ना तुला, तर तू काय कर, अर्धी अर्धी इशा हे बघ. आता आम्हाला तर बघा शांत काकू तुम्हाला माहिती आहे जमीन किती काय आम्हाला किंवा घर काय आमचं काय एवढं काय चांगलं नाही, तरी तिला म्हणलं अर्धा अर्धा हिस्सा घे म्हणलं, तू तिथं राहायला येऊ शकते म्हणलं, राहा म्हणलं. उद्या तुला भविष्यामध्ये नाही का आता सुरेशचं आणि रश्मी ताईचं लग्न झालं म्हणल्यानंतर ती त्यांची त्यांना हिस्सा पाहिजे ना हो. आणि त्यांना लेकरू झाले आता म्हणल्यानंतर त्यांचं भविष्य तिच्या भविष्याचं बघायच पाहिजे ना त्यांनी, ते पण बरोबर आहे. पण शालिनी नाही असं काहीच केलं नाही. ती म्हणली नवराच माझा नाही तर म्हणली काय करू म्हणली, प्रॉपर्टी घेऊन म्हणली, ही जमीन घेऊन आणि घर घेऊन काय करू म्हणली. त्यामुळं तिने रडत रडत सह्या केला का नाही की मला सुद्धा आश्चर्य वाटलं म्हणजे. आणि काय थोडंसं 10-15 मिनिटं मला सुद्धा लय वाईट वाटलं तिचं. पण आता तुम्ही म्हणता विश्वास नाही ठेवायचं म्हणल्यावर मला थोडंसं असं वाटतंय की लगे लगे तिच्यावर विश्वास ठेवणं जरा कठीणच आहे.
अगो बाय होय नाही बाय, चांगलं हो का, सुधारली तर चांगलंच आहे. आता वेळ निघून गेली, पण कसली वेळ निघून गेली, अजून तरणी ताटी आहे. मित्र म्हणते तिच्या बापाने दुसरं लग्न तिचं लावून द्यायला पाहिजे. काय हो बाळू पाहुणा, तुम्हाला काय वाटतंय? हा हो का, आता कसं आहे माहिती आहे का, आई बापाच्या घरी तर किती दिवस राहणार आहे होती. हा आणि हो का माझी रश्मी आहे तिथं आता सुरमिशा ही आहे, रश्मीला तर काय सुद्धा ती अक्षरशः एक चान्स सुद्धा सोडत नाही तिला वाईट बोलण्याचा, तिला रडवण्याचा, तिच्यासोबत भांडण्याचा, असे करते. आता तुम्ही म्हणताय सुधारली तर हो का तिथं आई बापाची इथंच राहणार आहे. आता तुम्ही तिच्या तिचं तुझा काय म्हणते तुमचा आणि तिचा संबंधच नाही म्हणल्यानंतर कुठं जाणार आहे ते? आई बापाची इथंच राहणार किंवा. आणि मग आता माझ्या रश्मीला नाही तिने काय बोलावं असं वाटतं. माझ्या रश्मीला सांगितले हो, म्हटलं तिला जर तिथं जर म्हटलं शालिनी काय बोलायला लागली, तुझी सासू काय बोलायला लागली, त्या सासूला सुद्धा फोन करून सांगितले मी आणि माझ्या रश्मीच्या सासऱ्याला सुद्धा फोन करून सांगितले. माझे म्हणलं माझ्या पुरीचे जर आता इथनं पुढे छळ सुरू केला तुम्ही तुमच्या बायकोने तुमच्या पुरीने, तर माझ्या जावाई आणि माझी पुरगी म्हणलं वेगळं राहत्याल म्हणलं, मग असंच बोलली मी.
नाही नाही, रश्मिताईला काही ती त्रास देणार नाही असं वाटतंय बघा, कारण तिला लय पश्चाताप झालाय बघा. मी माझ्या डोळ्याने बघितलं. शांता काकू, तुम्ही जर पोलीस स्टेशनमध्ये असतं का नाही तुम्हाला सुद्धा कळालं असतं ती. पण जरा आमच्या सासूबाई म्हणजे शालिनीची आई म्हणणारी जरा थोडीशी का नाही तिला पटलं नाही बघा. कारण मी सुद्धा तिला असं जरा बोलायला गेलो तर मला म्हणली तुझा माझा काय संबंध नाही, डायरेक्ट आरोतुऱ्यावरच आली म्हणते ती. कसं आहे आता काय म्हणतात ना, पोरगी सुधारली तर आई अशी आणि आई सुधारली तर पोरगी अशी, हे यांच्यात असं चाललंय बघा. पण आता हे बघा, तिने दुसरं लग्न करू किंवा तिच्या आईबापाने दुसरं पोरगं बघून लग्न करून देऊ द्या, मला काय आता शेवटी हे बघा तिचा आणि माझा काय संबंधच नाही, त्याच्यामुळे जाऊ दे आता त्याचा विषय. मी ह्यातमधून का नाही सगळं मुक्त झालोय बघा आता हे टेन्शनमधून. हा बरं तर नाही जा ना स्वयंपाकाचं बघ ना, त्यांना जायचं म्हणतात राहाय नको म्हणतात, मग जा ना स्वयंपाकाचं बघ ना, जेवण हे करून जातील मग.
अहो नाही नाही नको बाळू पाहुणा नको, हो का घरून जेवणच करून आलतो आम्ही. आता झालं ते चहा पाणी केलं, हे निघायचं बघायचं आता. निघतो ना आता आम्ही. कसं आहे हो का सुरमीच्या ही लहान पोरगी आहे रश्मी एकटी, मग ती कसं आहे बंटी शाळेत नाही येतो, ही तिला पण कसं आहे लहान लेकरू रडतं, त्याच्यामुळे काय कामाचं ह्याचं काय लय जमत नाही. जाते ना आता निघते. तुम्ही काय करा मला तेवढं गाडीत बसून द्या. किती अगं पाऊण तासात किंवा अर्ध्या तासात जाते काय? लय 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 लांब आहे होय? नाही लय लांब, जवळच आहे ना. अहो शांत काकू, तुम्ही मला फोन केला होता ना सकाळी आणि रश्मीने पण फोन केला होता की निघाले म्हणून सनी, तेव्हाच मी स्वयंपाक करून ठेवलाय. त्याच्यामुळे आता स्वयंपाक करण्यामध्ये वेळ नाही घालवणार, फक्त ताट करायची आणि हे करा. स्वयंपाक चांगला केलाय मी, जेवण करूनच जावा तुम्ही आता. अगं तर नाही कशाला करायचं उगाच, कशाला अपघात बसायचं. हा एकटीनेच केला आता स्वयंपाक आहे का नाही? काय अगं तू पण. अहो काय होतं एकटीने केला म्हणून असं थोडी मी खूप जणांचा स्वयंपाक केला. चार माणसाचा स्वयंपाक करायला काय लय वेळ लागतोय. पुरणपोळी केली आहे रश्मीला. मी रश्मीला फोन करून विचारलं, म्हणलं शांत काकूला काय कुठला स्वयंपाक आवडतो वगैरे. ती ती म्हणली नाही नाही म्हणजे नको करू हे म्हणत होती. म्हणले मग मी म्हणलं मग माझ्या माझ्याच विचाराने म्हणलं पुरणपोळीचा स्वयंपाक करते. पहाटच 5ला उठून पुरण घातलं थोडंसं अर्धा किलोचं आणि पोळ्या बनवल्यात मी. आलेच मी ताटही करून. चला मग वाढते जेवायला तुम्हाला. चल मी पण येते, मी पण. तू कुठे एकट्यात एवढा स्वयंपाक केला, चल मी ताटही करू लागते. चल. बरं बाळू पाहुणा येऊ का मग? हां चला हो येते मग. हां आणि तनया राहा व्यवस्थित, काय भांडणं हे करू नका मग. आणि एक बा बाळू पाहुणा तुम्हाला सांगितलंय समजून, आईला काय बोलायचं नाही. हां अहो लहानाचं मोठं केलं तुम्हाला, हा अहो नवरा नसल्यानंतर एकटी बाई किती अक्षरशः लहानाचं लेकरांना मोठं करायचं आणि जग किती वाईट नजरेने बघतं ना तुम्हाला माहित नाहीये. त्या बिचारीने अक्षरशः तुम्हाला अक्षरशः लहानाचं मोठं करून किती काय काय सोसलं असेल तिने. हा ह्याचा विचार करा. हा आता तुम्ही मस्त म्हणताय की रागामध्ये मी बोललो, राग आला होता. अहो पण आईला बोलताय हा विचार ठेवा, किती जरी राग आला तर तुम्हाला काय आवरता येत नाही का सांगा बरं. हा अहो जो माणूस रागावर कंट्रोल करेल तोच माणूस पुढे जात असतोय.
नाही नाही, बरोबर आहे शांता काकू तुमचं. जरा मला रागावर नियंत्रण ठेवायलाच पाहिजे. काय होतं की जरा थोडं टेन्शन इकडलं तिकडलं टेन्शन असलं का नाही तर मी तनयावर आणि आईवरच राग काढतो बघा, ह्याचं मला भानच राहत नाही. मधल्या काळात पण तुम्हाला कळलंच असेल की तनयाची आणि माझी मध्येच रोडला भांडणं झाली आणि तनयाला तिथं सोडून आलो मी, असा प्रॉब्लेम झाला. पण काय हरकत नाही, तुम्ही काय टेन्शन घेऊ नका. आता काय भांडणं करत नाही. हं? आणि रश्मिताईला ही सुरमिशाला सांगा आम्ही येऊ तनया, आम्ही दोघं एका दिवशी येऊ म्हणायचं असं भेटायला. हां, आता सध्या तर काय जमणार नाही आणि आता आम्ही सगळं टेन्शनमधून मुक्तच झालोय बघा. रश्मिताईची ती शालिनी म्हणणारी माझी बायको, आपल्याकडे सगळं नातंच आहे ना हो, सगळं नात्यातलं नातंच आहे. पण ती शालिनी म्हणणारी रश्मिताईला काय सुखाने जगून द्याय ना, आणि बायको म्हणून मला होते तर मला सुखाने जगून देत नव्हती. त्याच्यामुळे का नाही आता कसलं टेन्शन नाही बघा मला.
हो का बाळू पाहुणं, आता ती शालिनी तुमची ना का सोडचिट्टी झाली का नाही, हक्काने तुमची बायको नाहीये. मग मला माहिती आहे तुम्ही लग्न केलं होतं, ही केलं होतं, इसरनं कागदोपत्री जरी समजा सोडचिट्टी झाली तर शेवटी तुमच्या आठवणी ही असतात, सुखा दुःखात साथ दिलेली भांडलेली कशा तरी आठवणी असतातच आहे. पण ते सगळं मागचं आहे ना मागं सोडायचं काय. हा आता तनया सोन्यासारखी तुम्हाला बायको भेटली आणि तुमच्या अंगणामध्ये एखादं लेकरू खेळल ही खेळल, तुमचा संसार आता किती सुरळीत चाललाय. आणि नका भांडणं बिंडणं काय करू नका आणि शालिनीचा विषय काय काढू नका. हा तुम्ही जर आता समजा मग शालिनी सुधारली असेल आणि तुम्ही जर तनयासमोर शालिनी चांगली शालिनी चांगली असं म्हणल्यावर त्या लेकराला कसलं त्याला तिला वाईट वाटणार का नाही सांगा बरं. हा म्हणून बाळू पाहुणं त्यांची का तिची काळजी घ्या, अशा टायमाला तुमची तिला गरज आहे. आणि तुम्हाला पण सांगते बघा बाळूची आई, हा तिला गरज आहे असं तुम्ही येणार डोक्यात तुम्ही पण राग जरा शांत ठेवा. हा अहो लेकरं असतात, बोलत असतात, तर त्यांचं नवीन रक्त असतं, घ्यायचं असतं सहन करून थोडंसं. नाही नाही बरोबर आहे की मला कळायला पाहिजे होतं. आता बाळूला टेन्शन होतं ते त्या बायकोचं शालिनीचं. हा सगळं चौका ती शालिनी हक्काने बायको होती, आमचं घर गेलतं ताब्यातनं, शेती गेलती, सगळंच गेलतं. त्यामुळे मला थोडंसं कसं आहे कळलं नाही ना असं. मला असं वाटलं की ती तुमचा येवाई हो शालिनीचा बाप म्हणणार फसवतोय का काय असं वाटलं. आता ते म्हणत होते की माझ्यावर विश्वास ठेव, बाळू पाहुणं तुमची जमीन तुम्हाला भेटून देतो, सगळं व्यवस्थित करतो करतो. मग असं किती दिवस गेलं वा. मग म्हणलं काय बाई काही म्हणतात का काय, म्हणलं स्वतःच्या पोरीच्या नावावर करून घेतलंय म्हणलं आम्हाला गोड बोलून. मग कुठंतरी मला असं राग आला आणि मग केला त्याच्या आईला फोन, असं झालं. पण आता मला काय माहिती हे सगळं पुढे हंगाम असा होईल म्हणून सनी. माझ्याकडून पण जरा चुकलंच, मी थोडा विश्वास ठेवायला पाहिजे होता, बाळूचं ऐकायला पाहिजे होतं, माझ्याकडून पण चुकीच झाले बघा. अहो नाही नाही हो का तुम्हाला सांगते ती वाई का नाही लय चांगलं आहे. शालिनीचे बाप म्हणणार का नाही त्यांच्या घरामधले म्हणलं का नाही तेच पहिलं चांगलं येतं. अहो आमच्या रश्मीचं लग्न झाल्यापासून पुरीला कसलं सुद्धा दुखवलं नाही. त्यांची बायको शालिनी ही सगळे दुखवायची का नाही तर हीच वरडायचं, अजिबात म्हणायचं माझ्या सुनाला काय बोलायचं नाही काय नाही. नाही नाही ती त्या माणसासारखं माणूस नाही बरं का, लय चांगलं माणूस आहे. आणि तुम्ही डोळ्या झाकून त्यांच्यावर विश्वास ठेवायला पाहिजे होता बघा. असं कसं आहे आता जाऊ दे झालेली गोष्ट कुठं काढताय, पण त्या माणसाविषयी का नाही कसला संशय डाऊट अजिबात घेण्यासारखा नाही तो माणूस, माहिती आहे का, चांगला माणूस आहे ते.
अगो बाई, अगो बाई, शांताबाई तुम्ही कधी आलं तू? हा, आणि बाळूची आई तिकडे होती काय? बाळूची आई हा, अगं तुला काय लाज बीज वाटते का नाही? एवढी चांगली सून हाय तुला, ती गरोदर हाय आणि तिला सोडून डोक्यात राग घालून गेली तिकडं, काय कळतं का नाही?
अहो नाही नाही ताराबाई, हे ताराबाई तारा मावशी, नाही नाही असं नाही. ते काय झालं, थोडासा आला होता राग. आणि कसं आहे आमच्या आता ती रश्मी सुरमिशा त्यांची त्यांना गाठ घेण्यासाठी आले होते ते जरा आणि झाली होती थोडीशी भांडणं, पण तसं काय नाही हो, चांगले आहेत ते, तशा आहेत. कशात तुम्ही बरे आहेत का? हा, मला कळालं की तुमचं पोरगं लय दिवसांनी आलंय, भेटलंय. हे कुठे आहे पोरगं, बरं आहे का? हा, काय नाव आहे त्याचं?
माझ्या पोराचं वय सोमा नाव आहे, सोमा. अहो ते आला होता पण 2-4 दिवस बाहेर गेलाय. त्याला चांगलं नोकरी लागते ना, चांगलं पैशाची नोकरी लागते, चांगलं लाख लाख रुपये पगार आहे ना, तर तिकडे गेलाय ती सोमा म्हणणारा. काय नाही, आमचं सगळं व्यवस्थित आहे की आम्ही खाऊन पिऊन मस्त आहे बघा. अहो शांताबाई तुम्हाला माहित नाही ही बाळूची आई, मी ह्यांना ओळखते की मी आता इथंच किती माझा जन्म गेला की इथंच. आता ती बाळूची आई एवढी चांगली बरं का, पण आता बाळू एवढं बोलला म्हणून काय गरज आहे का रुसून जायची? हा, आता म्हातारी झाली की तनय एवढी चांगली, ती शालिनी होती तेव्हा नाही रुसून गेली, आणि आता एवढी चांगली सून भेटली तर ही बाळूच्या आईला असं सुचतंय.
अहो नाही नाही तारा मावशी, आला होता थोडासा राग आला होता आणि तुम्ही आता नका काय बोलू. आता कसं आहे, आता झालं ते मिटलं की सगळं. ते काय मग मी त्यांना सोडायला आली होती, मग सांगितलं बाळू पाहुण्याला दोन गोष्टी सांगितल्या जरा समजून सनी सांगितलं की म्हणलं तनया ही आहे, ह्यांना सांगितलं समजून. हा बरं ठीक आहे, चला मग जाऊ का मग. हे काय आता आमची सुरमिशा ही आहे बारकी माझी नात आणि रश्मी आहे ना. ठीक आहे, आता मी आली होती मागाशी, तनयाने केला होता पुरणपोळीचा स्वयंपाक, जेवण हे केलं. नको नको म्हणलं तर पुरीने स्वयंपाक केलाय, लय पोरगी हुशार आहे.
अहो शांताबाई तनया हुशार आहे, मी तिला लहानपणापासून बघते की. हा अहो ती माझ्या काय बाय ती ही आमच्या ओळखीची आहे. आता तुमची मैत्रीण आहे ना, तुमची मैत्रिणीची पोरगी आहे, पण तुमची मैत्रिणीची पोरगी फार तुम्ही मोठी झाल्यावर ते तनयाला बघितलं, लहानपणापासून थोडी बघितलं. मी ती लहानपणापासून आमची पहिल्यापासून ओळख आहे त्या पोरीला, कशी पोरगी काय आम्हाला सगळं माहीत आहे. ती पोरगी एवढी चांगली ह्यांना सून म्हणून भेटली बाळूच्या आईला म्हणणारी, आणि कुशाला अशी रुसून जाते म्हणल्यावर राग नाही वेळ येणार. मीच जमवलं की लग्न, मीच जमवलं म्हणलं बाळूचं आता ती शालिनी म्हणणारी काय चांगली नाही बायको, मग ही चांगली म्हणून सनी तर का इथं चांगली तर ही बाळूची आई अशी करते, असं करावं का सांगा बरं?
नाही नाही बरोबर आहे की चुकलं की दोघाचं चुकलं, बाळू बाळू पाहुण्याचं चुकलं आणि त्यांच्या आईचं चुकलं, ती मागितली माफी ही. जाऊ का मग आता, मला उशीर होतोय ना, उशीर होतोय. कसं आहे बोलण्यान टाइम ते जातोय तिथे, रश्मी ही एकटीच आहे ना मग. तनया बाळू पाहुणं चला. हा आणि चला येते हो इन बाय. हा चला, कसं आहे उशीर होतोय, बाळू पाहुणं चला मला द्या बसून सनी. मग कसं आहे परत अजून कसं आहे आमचं ते हे बंटीचे बाबा हे येतात, गुरांचं हे रानात हे जावं लागतंय, गावात हे जनावरांना बघावं लागतंय ना.
हो हो शांता काकू, चला येतो सोडवायला.
शांता काकू व्यवस्थित जावा आणि पोचल्यावर फोन करा आणि आमचं काही टेन्शन घेऊ नका. आणि रश्मीला ही फोन करायला सांगा जावा, मी पण करत जाईन. आणि रश्मीला सुरमिशाची ही काळजी घे म्हणा. हा जावा व्यवस्थित फोन ही करा मग पोचल्यावर. बरं बरं ठीक आहे चालेल, तू पण घे तुझी काळजी, गोळ्या ही खाजा व्यवस्थित. हं? चला येते तारा मावशी, येते. हं? या कधी वेळ भेटल्यावर. हं?
होय होय येऊ की.
हा, या की तारा मावशी, या बसा, चहा ठेवते तुमच्यासाठी.
चहा होय? बरं ठीक आहे, ठेव बाय, ठेव मग चहा. आणि काय हे बाळूची आई, काय बाया तुला तर खरंच बाया तनया किती घाबरली होती माहिती आहे का तुला?
आता कळालं म्हणून तर आली की बाई, झाली चूक, आता काय करायचं?